नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ती विपुल आणि सागर या दोन युवकांच्या बाबतीत घडलेली घटना आहे, ती मी तुमच्यासमोर आज सांगतोय. विपुल आणि सागर दोघेही जिवलग मित्र. दोघेही मुंबईमध्ये एका IT कंपनीमध्ये चांगल्या पोस्टला कामाला होते. विपुल हा मूळचा गुजरातचा आणि सागर कोकणातला, कोकणामधील मालवण तालुक्यामध्ये त्याचं गाव होतं. तर दोघेही एकाच कंपनीमध्ये असल्यामुळे दोघांची एक घट्ट मैत्री होती. दोघेही एक जिवलग मित्र झालेले आणि दोघेही एक रूम घेऊन एकत्र राहायचे. त्यामुळे चांगलं एक नातं निर्माण झालेलं दोघांमध्ये. तर विपुलला कोकणामध्ये यायचं होतं, म्हणजे कोकणाचं त्याला अट्रॅक्शन होतं. कोकणामधील मालवण तालुक्यामधील देवबाग, तारकर्ली बीच, छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला हे सगळं त्याला पाहायचं होतं. पण त्यांना दोघे एकाच कंपनीमध्ये असल्यामुळे सुट्टी मिळत नव्हती. तर एके दिवशी त्यांनी अर्ज टाकला सुट्टीसाठी आणि दोघांनाही 5-6 दिवसाची सुट्टी मंजूर झाली. मग विपुल म्हणाला की चल आपण कोकण रेल्वेने तुझ्या गावी जाऊ. तर दोघेही कोकण रेल्वेने, शनिवार होता, शनिवारी संध्याकाळी गावी पोचले. गावी पोचल्यानंतर कुडाळमध्ये उतरल्यानंतर कुडाळच्या रेल्वे स्टेशनवरनं दोघांनी STने मालवण गाठलं आणि मालवण डेपोतून रिक्षा करून दोघेही त्या सागरच्या गावी पोहोचले. आता इकडे मालवणला सागरचं मूळ घर होतं, तिथे त्याच्या आई वडील आणि एक लहान बहीण होती. तर ती तिघेजणं राहायची आणि त्यांच्या गावातच त्यांच्या घरापासून एक अर्धा किलोमीटरवरती एक मोठी खाडी व्हायची आणि त्या खाडीवरती एक मोठं लांबलचक म्हणजे नदीचं त्या खाडीचं पात्रच मोठं होतं. त्या पात्रावरून एक पूल भलं मोठं बांधलेलं होतं, त्याच्यावरनं गाड्या ये जा करायच्या. तर दोघेही घरी पोचले. घरी पोचल्यानंतर मग संध्याकाळी त्यांनी जेवण वगैरे केलं आणि दुसऱ्या दिवशी रविवार होता. रविवारी मग ज्यांनी एक मित्राची बाईक घेतली आणि सागर आणि विपुल त्यांनी मालवणात फिरायला सुरुवात केली.
<clears throat> बऱ्याच ठिकाणी फिरल्यावर मग संध्याकाळी दोघेही घरी आले. घरी आल्यानंतर मग संध्याकाळी दोघांनी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि त्याच दिवशी आईवडिलांनी कोकणातील कोंबडीवड्याचा बेत केला होता खास दोघांसाठी, जी कोकणची फेवरेट डिश आहे वडे सागोती. तर संध्याकाळी एक आता कसं असतं कोकणामध्ये जे लोकांचे जेवणाचा टायमिंग हा 8:30, 9, 9:30पर्यंत असतो, 9:30पर्यंत जास्तीत जास्त. त्यानंतर लोकं 10, 10:30पर्यंत झोपतात, कारण कोकणामध्ये उशिरापर्यंत कोण जागं राहत नाही, कारण सकाळी उठून परत शेतातली कामे वगैरे करायची असतात, त्यामुळे कोण उशिरापर्यंत जागं राहत नाही. परंतु मुंबईची जी लाईफस्टाईल आहे ना ती याच्या विरोधात आहे. म्हणजे मुंबईतली लोकं जेवतातच 10:30, 11 वाजता आणि 12, 12:30, 1 वाजता त्यांना झोपायला, ती त्यांची लाईफस्टाईल आहे. त्यामुळे यांनी 8:30, 9 वाजता जेवण केलं आणि दोघांना आता झोपायची सवय नाही लवकर. तर दोघे म्हणाले आई बाबा की आम्हाला झोप येणार नाही एवढ्या लवकर, तर आमचं अंथरूण तुम्ही खोलीमध्ये घालून ठेवा, आम्ही एक पुढे थोडंसं रस्त्याने चालत थोडंसं जातो, टाइमपास करतो आणि तासाभराने येऊन झोपतो म्हणून. तर त्या सागरच्या आईवडील म्हणाले की तुम्ही टाइमपास करा पण जास्त उशीर करू नका, 12च्या आत या आणि दोघेही झोपा, सकाळी परत लवकर उठायचं आहे. तर दोघेही हा म्हणाले आणि बाहेर पडले, रस्त्यावरती आले आणि मोबाईलच्या उजेडामध्ये दोघेही फिरत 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 जी ती खाडी होती त्या खाडीवरती पूल होतं, त्या पुलाकडे येऊन दोघेही पोहोचले. आता पुलावरती त्यावेळी लाईटची व्यवस्था होती, म्हणजे 4 पोल होते त्या पुलावरती स्ट्रीट लाईटच्या आणि त्याच्यावरती बल्ब लावलेले होते, त्यामुळे थोडाफार उजेड त्या पुलावरती होता. तर दोघेही मध्यभागी पुलाच्या आले आणि त्या कठाड्याला टेकून बसले. आता तिथून रहदारी आहे ना ती फार कमी होती. आता कोकणामध्ये सर्रास तुम्हाला 10 नंतर कोण जास्त फिरताना दिसतच नाही रात्री, किंवा त्यावेळी ते खेडेगाव असल्यामुळे जास्त वाहनांची देखील ये जाणं होती आणि त्यात करून रात्री तर फिरणं कमीच असतं लोकांचं कोकणामध्ये. तर दोघेही मध्ये पुलाच्या त्या कठाड्याला टेकून बसलेत आणि गप्पा गोष्टी करतायत. गप्पा गोष्टी करता करता एक अर्धा एक तास झाला आणि सागर म्हणतोय की विपुल जाऊया ना, झोपायला उशीर होतोय. तर विपुल म्हणाला थांब रे अजून एक तासभर टाइमपास करू आणि मग जाऊ, आत्ता वाजलेत बघ किती, 10:30 वाजलेत, 11:30 11:45च्या दरम्यान जाऊ म्हणून. तर दोघेही आपले मोबाईलवरती टाइमपास करतायत. आता तिथे यूट्यूब चालत नव्हतं कारण गावामध्ये रेंजचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मोबाईलवरती गेम वगैरे खेळत होते दोघेजण आणि गप्पा गोष्टी करत होते. 11:30च्या दरम्यान एक घटना अशी घडली की त्या पुलाच्या एका टोकावरून एक मुलगी, तिने पंजाबी ड्रेस घातला आहे, खांद्याला पर्स अडकवली आहे आणि चालत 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 यांच्या दिशेने येते त्या पुलावरनं. असं फक्त सागरला दिसायला लागलं. तर तो पाहतोय ते त्या मुलीला, एकटं ती हळूहळू हळू चालत चालत येते.
पण हा विचार करायला लागला, एवढे रात्री 11 11:30 वाजले आणि ही एकटी मुलगी पर्स लावून जाते कुठे, हिच्यासोबत तर कोण नाही आहे. आजूबाजूला घरं होते पुलाच्या, पण रात्री सर्रास एकटी मुलगी तर कोकणामध्ये तुम्हाला फिरताना दिसणार नाही. तर हा थोडासा आश्चर्यचकित झाला, तरी पण तो तिच्याकडे पाहतोय. ती हळूहळू हळूहळू त्या अंधुक अंधुक प्रकाशातून स्ट्रीट लाईटच्या पुढे पुढे येते. तर हा एकटक बघतोय तिच्याकडे सागर, तर विपुल याच्याकडे बघतोय की हा काय बघतोय एकटक लावून एका दिशेने. हळूहळू हळूहळू ती मुलगी चालत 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 त्यांच्या समोर आली दोघांच्या त्या पुलावरती, त्या रस्त्यावर, पुलावरती, आणि हळूहळू चालत ती पुढे जायला लागली. तर विपुलने सागरला हलवलं, ए सागर काय बघतोस एकटक, कोणाकडे बघतोयस, काय झालं तुझं? तर सागर म्हणतो, अरे विपुल ही पोरगी एकटीच कुठे चालली आहे रे, आत्ता वाजलेत बस 11:30 11:45 आणि ही पोरगी एकटीच चालली आहे कुठे, सोबत पण कोण नाही दिसत आहे. तर विपुल विचारतोय, पोरगी कुठची पोरगी आणि कोण कुठे चालली आहे? अरे ही बघ, ही बघ समोरून आपल्या आत्ता गेली पुढे जाते ती पोरगी, ही बघ दिसते, गुलाबी कलरचा ड्रेस घातलाय तिने आणि पर्स लावली आहे खांद्याला. तर हा बघतोय त्या प्रकाशामध्ये विपुल, पण विपुलला काय दिसत नव्हतं. आता थोडासा याला सागरला तो कोकणातला असल्यामुळे थोडासा अंदाज आला की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, परंतु त्याने सांगितलं नाही विपुलला, का कारण त्याला या गोष्टींची सवय नाही आणि तो घाबरणार, म्हणून तो काय बोलला नाही. तर तो बोलला ठीक आहे, सागर म्हणाला ठीक आहे विपुल चल आपण आता घरी जाऊ. तर तो बोलला थांब रे अजून 15 मिनटं थांबू, 15 मिनिटांनी जाऊया, थांब जरा 15 मिनटं. आता सागरला घरी जायची घाई झालेली, कारण हा जो प्रकार त्याने पाहिला तर त्या प्रकाराने थोडाफार तो डिस्टर्ब झाला होता की एवढ्या रात्री मुलगी या पुलावरनं जाणार नाही. आणि झालेलं काय, ती पुलाच्या म्हणजे त्यांच्यासमोरून पुढे गेली आणि नंतर मग ती थोडी थोडी दिसेनाशी झालेली, अंधुक अंधुक होत गेली आणि दिसेनाशी झाले, त्यामुळे ह्याच्या मनामध्ये काही वेगळं चाललेलं. परंतु विपुल सांगत होता 15 मिनटं थांब, 15 मिनिटांनी जाऊ म्हणून. दोघे परत त्या ठिकाणी बसून गेम वगैरे खेळत होते. 5 मिनटं झाली असतील जेमतेम, आणि 5 मिनिटांनी यांनी ठरवलं की चल आता जाऊया म्हणून. दोघे उठायचा प्रयत्न केला आणि दोघे उठून उभे राहिले त्या कटड्याला धरून त्या पुलाच्या. एवढ्यात त्या पुलावरची स्ट्रीट लाईट बंद झाली. बंद झाल्याने सगळीकडे काळाकुट्ट अंधार पसरला. आता त्या खाडीचा वाहण्याचा आवाज त्या शांततेमध्ये अगदी स्पष्ट येत होता. रातकिडे ओरडत होते. आता या दोघांनी लगेच मोबाईलचा टॉर्च चालू केला, पण त्याचा उजेड हा फार कमी असतो.
त्यामुळे त्यांना काय जास्त दिसत नव्हतं. असं म्हणता म्हणता एक 2 मिनटांनी यांनी काय ठरवलं की आता लाईट येईल, आता लगेचच आपण या काळोखातून जाण्यापेक्षा एक 5 मिनटं वाट बघू आणि 5 मिनटं लाईट येईल की घरी जाऊ. म्हणून ते दोघेही त्याच ठिकाणी थांबले. एक 2-3 मिनटं झाली असतील आणि ती मुलगी पुन्हा त्या दिशेने येताना सागरला दिसली. सागरला दिसल्याबरोबर याने असा मोबाईल समोर धरला तर समोरून तिला स्पष्ट असा चेहरा दिसतोय त्या मुलीचा आणि ती त्या ठिकाणाहून चालत चालत येत होती. ह्याने आता विपुलला सांगितलं, विपुल विपुल बघ आता तिकडे ती पोरगी येते पुन्हा आमच्या दिशेने, ती मागे येते म्हणून. तर हा बघतोय तर ह्याला पुन्हा काय ती मुलगी दिसेना. तो म्हणतो तू काय सांगतोयस, तुला काय दिसतं, मला काही कळत नाही आहे. तर तो म्हणतो अरे 100% ती बघ मुलगी येते आमच्या दिशेने. मोबाईल त्यानेही मोबाईल असा वरती गेला पण त्याला काही दिसेना. म्हणता म्हणता ती मुलगी परत चालत चालत या दोघांच्या समोर येऊन उभी राहिली आणि तिने त्या दिशेला तोंड केलेलं, म्हणजे यांच्याकडे पाठ होती. आणि म्हणता म्हणता ती त्या कठाड्यावरती चढली पुलाच्या आणि उभी राहिली. उभी राहिली आणि हा सागर तिला सांगतो, अगं काय करतेस काय करतेस, तर थांब थांब थांब. एवढं म्हणता म्हणता तिने पुलावरून त्या खाली पाण्यात त्या खाडीत उडी मारली. जशी खाडीत उडी मारली तसा तो आवाज पाण्याचा झाला. पाण्याचा आवाज झाल्याबरोबर मात्र आता विपुलला ती पोरगी दिसली नाही, परंतु तो पाण्यात पडलेलाचा आवाज त्याला मात्र ऐकू आला. तो सागर सांगतो, विपुल पहिलंच का आता त्या मुलीनं कठाड्यावरनं खाली उडी मारली, आता आवाज आला का तुला पाण्यातला? तर हा म्हणायला लागला, हो आता मला तो पाण्याचा आवाज आला मात्र, तू सांगतोयस ते खरं आहे, पण ती मुलगी मला दिसत नाही आहे रे. मग दोघेही धावत धावत त्या कठाड्याच्या पलीकडे गेले आणि कठाड्यावरनं मोबाईलच्या उजेडामध्ये पाहत आहेत की तिने खाली उडी मारली, ती दिसते का म्हणून. तर मोबाईलचा टॉर्च चा प्रकाश जो खालीपर्यंत जात नव्हता, त्यामुळे खाली त्यांना काही दिसत नव्हतं, पण कोणतरी हातपाय मारतंय, बुडताना जसे हातपाय मारतात ना तसं हातपाय मारता असा त्यांना आवाज येऊ लागला आणि वाचवा वाचवा कोण अशी ती मुलगी ओरडत होती. आता मात्र विपुलला हे सगळं ऐकायला येत होतं पण त्याला दिसत नव्हतं आणि सागरला ते सगळं दिसत होतं. तर सागर म्हणतो, विपुल तुला आता दिसतंय काय, काय समजतंय का? तर तो म्हणतो, हो मला आवाज येतो पण कोण दिसत नाही आहे. तो म्हणतो, मला दिसते ती मुलगी खाली हातपाय मारते म्हणून. तर थोड्या वेळाने ती वाहत वाहत दुसऱ्या बाजूला गेली पुलाच्या. तर दोघेही रस्त्यावरनं परत पलीकडे गेले. पलीकडे गेले आणि बघतायत आता ती मुलगी वाहत वाहत त्या पुलाखालून दुसऱ्या बाजूला येईल म्हणून. पण ती मुलगी काही दुसऱ्या बाजूला आली नाही, मध्येतच कुठेतरी ती गायब झाल्यासारखी झाली. आता हे दोघे विचारात पडले की तिने उडी जर समजा मारली असेल तर ती इकडे यायला पाहिजे होती, पण ती नदीच्या पलीकडे त्या बोगद्यातून पुलाच्या पलीकडे आली नाही. आता दोघांच्या मात्र हातापायांना घाम सुटला. दोघांनाही वाटलं की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे. सागरने विपुलच्या हाताला घट्ट पकडलं. तो म्हणाला की विपुल चल आता इथे थांबायचं ना, आपण काळोखातून काळोखात मग लाईट यायची वाट बघायची नाही, चल आपण घर गाठूया. दोघांनी तो टॉर्च समोर, मोबाईलची टॉर्च अशी समोर केली आणि दोघे धावतात धावतात त्या पुलावरनं. तितक्यात ती पोरगी खालून पुन्हा ओरडायला लागली, वाचवा वाचवा मला कोणीतरी वाचवा वाचवा. तर हा विपुल सांगतोय, अरे सागर ती पोरगी ओरडते, चल आपण बघून तरी येऊ ती, नाही तर काय तिला मदत करूया, नाही तर आपण कोणाला तरी सांगूया या घराकडे जाऊन, आजूबाजूची घरं आहेत त्यांना, ती पोरगीने काहीतरी जीव देण्याचा प्रयत्न केला आहे मला वाटतं. तो हा म्हणायला लागला की तू चल इथे थांबायचं नाही, आपण घरी जाऊया घरी जाऊया. आणि दोघेही त्या काळोखातून मोबाईलची बॅटरीच्या उजेडात काय दिसेल त्या रस्त्याने ते धावत धावत सुटले आणि एक तर 5-6 मिनटामध्ये घरी पोचले. घरी पोचून त्यांनी आईवडिलांना उठवलं. सागरच्या आईवडील उठलेले, एक 12 वाजलेले तोपर्यंत, आणि दोघेही उठले. हे दोघेही घामाघूम झालेले, यांचा श्वासोश्वास वाढला होता. त्याचे आईवडील विचारतात, अरे तुम्ही धावत धावत घरी का आलात? आता वाजले किती बघितले तर त्यांनी 12 वाजलेले. झालं काय, कुठे गेलेला तुम्ही एवढा वेळ? तर त्यांनी मग सांगितलं की त्या पुलावरती आम्ही जाऊन टाईमपाससाठी बसलेलो, तर आम्हाला ती पोरगी अशी जाताना दिसली. याला दिसत नव्हती पण मला दिसत होती. काही वेळानं पुलावरची लाईट गेली आणि नंतर मग त्या मुलीने कटाड्यावरनं खाली उडी मारली. आता ह्याला आवाज येत होता आणि मला ते दिसतही होतं सगळं, असा सगळा त्यांनी प्रकार सांगितला. मग त्यांनी वडिलांनी सांगितलं की ठीक आहे तुम्हाला सांगतो, या घरामध्ये या आधी. दोघांनी पाणी वगैरे पिलं आणि दोघांनाही बसायला खुर्ची दिली. आणि त्याच्या वडिलांनी, सागरच्या वडिलांनी त्या दोघांनाही खरी घटना सांगितली की 15 दिवस झाले एका मुलीने काही घरगुती कारणास्तव त्या कट्याडावरनं त्या खाडीच्या पात्रामध्ये उडी मारली आणि जीव दिला. आणि त्यानंतर एक बऱ्याच जणांना त्या ठिकाणी येता जाता ती मुलगी तशीच पर्स लावून त्या पुलावरनं जाता येताना दिसते. आणि तशीच जर कोण उभं राहिलं त्या ठिकाणी जर थांबलेलं असेल किंवा काय असेल तर त्यांना ती त्या कटाड्यावरनं खाली उडी मारताना दिसते आणि वाचवा वाचवा म्हणून ओरडते. हे बरेच म्हणजे 4-5 तरी घटना अशा झालेल्या आहेत त्या पुलावरती. त्यामुळे ते म्हणाले की तुम्हाला त्या पुलावरती जायला कोणी सांगितलेलं, तुम्ही इकडे कुठेतरी टाईमपास करायला जायचं होतं, इकडे पुढे देऊळ आहे त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं.
तर ते म्हणाले, नाही, आम्हाला ह्या गोष्टीची काही कल्पना नव्हती, आम्ही आपलं म्हटलं त्या पुलावरती जाऊन बसूया, लाईटची पण व्यवस्था आहे तर तिथे बसू, म्हणून आम्ही तिथे गेलेलो. तर अक्षरशः हे सगळं ऐकल्यानंतर त्यांच्या अंगावरती काटा उभा राहिला. आणि दोघा म्हणजे विपुलने नंतर मग बऱ्याच गोष्टी त्या बाबतीत ज्या कोकणामध्ये जो भुताटकीचा प्रकार आहे किंवा जी भुताटकीबद्दलची माहिती ती बरीच माहिती त्या सागरच्या वडिलांना विचारली. आणि मग हे सगळं ऐकून तो शॉक झालेला की कोकणामध्ये सुद्धा रात्री फिरणं, अपरात्री फिरणं तेवढं सोपं नाही आहे. हे कोकण दिसतंय तेवढं खतरनाकही आहे. त्यामुळे त्याला एक वेगळा अनुभव मालवणमध्ये सागरच्या गावामध्ये आलेला. तर ही गोष्ट त्यांनी चॅनलला पाठवलेली ती मी तुमच्यासमोर सांगितली. गोष्ट आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना ती शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कथेखाली कमेंट करा आणि अशाच भयकथा पाहण्यासाठी सज्ज व्हा. धन्यवाद.